नमस्कार, मी मुबीन खान, MY NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून कोपरगाव शहरात टोळी युद्ध आपल्याला पाहायला मिळत आहे, तर अनेक गुन्हेगारीच्या घटना या ठिकाणी घडत असल्यामुळे कोपरगाव शहराच्या नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तीन दिवसांपूर्वी कोपरगाव शहरामध्ये भर दिवसा भर बाजारपेठेत गोळीबार झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेलमध्ये जे संरक्षण करणारे जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे. तर काल एका छोट्या व्यावसायिकावर तरुणांच्या एका टोळक्याने हल्ला केलेला आहे. अशा घटना ज्या आहेत तर नित्याच्याच घडत आहे. पोलीस प्रशासन कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी त्याचबरोबर या गुन्हेगारीवरती आळा बसवण्यासाठी जे आहे तर प्रयत्न करत आहे, परंतु अपुऱ्या मनुष्यबळामुळे त्यांच्यावर सुद्धा मर्यादा येत आहे, त्यांचा कामाचा व्याप सुद्धा वाढलेला आहे. आपण पाहतोय की गेल्या अनेक दिवसांपासून अशा प्रकारच्या घटना घडत आहे. तरुण जे आहे तर व्यसनाधीन होत चाललेले आहे आणि व्यसनासाठी पैसा आणायचा कुठून, त्यासाठी मग कमी वेळात जास्त पैसा कमवायचा आणि त्यासाठी अवैध धंदे जे आहेत ते सुरू झाले. अवैध धंद्यांमधून वर्चस्वाची लढाई सुरू होऊन टोळके तयार झाले आणि आता कोपरगाव शहरामध्ये टोळी युद्ध आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारे जर कोपरगाव शहरामध्ये गुन्हेगारी वाढत चालली, रोज अशा प्रकारचे वेगवेगळ्या घटना, कधी गोळीबार तर कधी चाकूचे वार असं जर होत चाललं तर कोपरगावच्या बाजारपेठेवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कुठेतरी हे सर्व गोष्टी आता थांबल्या पाहिजे, याच्यावर नियंत्रण आलं पाहिजे, अशा सर्वसामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. मात्र या सर्व गोष्टी होत असताना कोपरगाव शहरातील जे व्यापारी आहे, सर्वसामान्य नागरिक आहे, महिला आहे, युवक आहे, यांना या संदर्भामध्ये काय वाटतं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं असल्यामुळे आम्ही MY NEWSच्या माध्यमातून या कोपरगावकरांच्या प्रतिक्रिया सर्व कोपरगावकरांच्या पुढे मांडण्याचा आम्ही प्रयत्न छोटासा केलेला आहे आणि त्यासाठी कोपरगावकरांची जे प्रतिक्रिया घेतलेली आहे, कोपरगावकरांचं काय म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, महिलांचं काय म्हणणं आहे, युवकांचं काय म्हणणं आहे, नेमकं ते काय म्हणाले आपण पहिले सुरुवातीला ते पाहूया.
शहरात काय झालेलं आहे या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे आणि दोन हजार अकरा साली ज्या वेळेला या कोपरगाव शहरातल्या टपऱ्या किंवा व्यावसायिकांचे जे अतिक्रमण काढले गेले त्यानंतर बरेचसे स्था व्यापारी हे स्थलांतरित झाले. त्या स्थलांतरित झाल्यानंतर त्या जाग्यांवरती ज्या ज्या ठिकाणी टपऱ्या होत्या त्या ठिकाणी इतर लोक येऊन बसले आणि ते लोक त्या ठिकाणी अव्यावसायिक धंदे करायला लागले. म्हणजे जे व्यवसाय लिगल करायला पाहिजे ते लिगल सोडून दुसरे व्यवसाय करायला लागले. त्यामुळं या धारणगाव रोडला गुन्हेगारी प्रवृत्ती वाढली आणि त्यामुळं लोक या धारणगाव रोडला यायला सुद्धा भयभीत झाल्या. माता भगिनीसुद्धा येताना विचारपूर्वक येतात, त्यांना जर इथं घाबर भीती वाटायला लागली तर ते गुरुद्वारा रोडने निघून जातात. त्यामुळं ह्या रोडला सुद्धा धंद्याचा परिणाम आमच्या परि धंद्यांवर परिणाम झाले, धंदा त्यामुळं होईना. आणि त्यामुळं कोपरगाव शहरातले जे तरुण आहेत त्या तरुणांना कोपरगाव शहरामध्ये असं व्यवसाय करण्याकरताना असं काही खास ठिकाण नसल्यामुळं ते स्थलांतरित होत आहेत.
तरुण पिढी आता व्यसनाकडे जास्त वळते, काय नेमकं कारण?
तर त्याचं कारण असं आहे, आता काय काम नसल्यानंतर वेळ घालवायचा, कुठेतरी घालवायचा, मग कुठेतरी टोळके बसणार, ते ते टोळके एकमेकाला हे हे आण ते आण असं करून ते एकमेकाच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर प्रत्येकाच्या दोषामध्ये हा तयार होतो आणि ते त्या मार्ग मार्गाला लागणार. त्यांना कामधंदा नसला ते काय करणार आहे?
सर्वप्रथम मोबिन खान, मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप ज्वलंत विषयाला सामाजिक गरज म्हणून हात घातला. याच्यामध्ये कुठलाही तुम्हाला फायदा नसताना तुम्ही या विषयाला चालना दिली. अगदी बाजारपेठेवर परिणाम करणाऱ्या घटना सातत्याने घडत आहेत. भांडणे, मारामाऱ्या किंवा गोळीबार यासारख्या घटनांनी शंभर टक्के बाजारपेठेवर आणि नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत त्यांच्या मनावर निश्चित परिणाम होणार आहे.
दुसरीकडे आपण जर बघितलं तर तरुण पिढी व्यसनाकडे वळत चाललेली आहे आणि परिणामी अ, अशा अशा प्रकारचे गुन्हेगारी कारवाई त्यांच्याकडनं होत आहे. काय नेमकं कारण असू शकतं तुम्हाला असं वाटतं?
एकंदरीतच सगळं स्वार्थासाठी चाललेलं राजकीय वातावरण हे तरुणांना सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने पैसा कमावता येईल आणि तरुण कसे त्यातनं वाह वाहवत जात आहेत हे आपण दररोज बघतो. मात्र व्यसनाधीन होताना तरुणांच्या आणि त्यांच्या परिवाराच्या काही जबाबदाऱ्या आपण कमी पडतो की काय असं वाटायला लागलं. पालक आणि विद्यार्थी यांच्यातला संवाद किंवा शैक्षणिक संस्थांमार्फत त्यांचे नैतिक मूल्य शिक्षण किंवा त्यांना करिअर गायडन्स, त्यांना व्यक्तिमत्व विकास अशी शिबिरं घेतली तर मला वाटतं दोष तरुणाला देऊन उपयोग नाही. परिस्थिती त्यांना अनुकूल जर दिली तर तरुण त्याच्यापासून डायव्हर्ट होऊ शकतात. आम्ही याच्यामध्ये पुढाकार घ्यायला तयार आहोत. एक सामाजिक जबाबदारी म्हणून तरुणांना व्यक्तिमत्व विकास, करिअर गायडन्स, बाजारपेठेमध्ये त्यांनी व्यापारात यावं, उत्पादनामध्ये यावं, यासाठी आम्ही त्यांना जागा, भांडवल, पॅकिंग, गायडन्स सर्व काही व्यापारी महासंघासाठी माध्यमातून द्यायला आम्ही तयार आहोत.
या कोपरगाव शहरामध्ये जे पंधरा सोळा सतरा वर्षाची जी मुलं आहे ती कमी याच्यामध्ये जास्त पैसे कमवण्याच्या नादामध्ये वाम मार्गाला लागली आणि वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करतात आणि त्याच्यामुळे हा असा अनुचित प्रकार घडला जातो आणि या गोष्टीमुळं सर्वसामान्य जे नागरिक आहे ते भयभीत झालेले आहे. व्यापारी वर्ग हा देखील भयभीत झालेला आहे. तर माझी शासनाला अशी कळकळीची विनंती आहे का बुवा यातून काहीतरी मार्ग काढावा आणि या गोष्टीला कुठेतरी आळा बसावा आणि जेणेकरून कोपरगाव शहर शांत राहील आणि शांततेचा भंग होणार नाही याची काळजी घ्यावी बस.
आता गोळीबार झाला तर भीतीचं वातावरण निर्माण झालं आणि आता तो व्यवसाय करताना पण भीती वाटायला लागली का आता महिला म्हणून काय कसं करायचं काय करायचं.
तुम्ही काय बघताय चित्रे या अ,
बघतो भरपूर चौकात बसल्यामुळं, व्यवसायाच्या ठिकाणी बसल्यामुळं आम्हाला भरपूर बघायला भेटतं का तरुण पिढी वाया जात आहे नशे नशेच्या विविध प्रकारच्या नशा का याच्यात त्यांना कामच नाही. तरुण पोर मुलांना जर काम मिळालं, त्यांच्या हाताला काम लागलं तर हे होणार नाही. याची जा जे करावं दक्षता घ्यावी का तरुण पोरांना शक्यतो काम मिळावा गावामध्ये, म्हणजे नशेच्या आहारी मुलं जाणार नाही, त्यांना थोडंसं काम भेटल. आता रिकामापणा आहे मुलांच्या अंगी तर हे कुठं नाही तर होणारच नाही गावामध्ये.
कोपरगावात मी कालांश उद्योग समूहातर्फे जवळजवळ नव्वद ते शंभर महिलांना रोजगार देतोय आणि जे त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस तरुण युवक पोरं सुद्धा आमच्यासोबत काम करतायत, माझ्या मार्केटिंग टीममध्ये काम करतायत. आणि असं नाही की बा कोपरगावात संधी नाही किंवा काम नाही, इथं बसून सुद्धा माझा जवळजवळ एक पंचवीस ते तीस टक्के महाराष्ट्र आपण कोपरगावात बसून तयार केलाय. तुमच्याकडे जर नाविन्यपूर्ण एखादी गोष्ट असेल, काम असेल किंवा तुमच्याकडे तसं स्किल असेल तर तुम्ही कुठल्याही गावातल्या कुठल्याही कोपऱ्यात जरी बसले तरी तुम्ही पूर्ण देशभर महाराष्ट्रभर काम करू शकता.
काही कामं वगैरे नाहीये, जॉब नाहीये, अशा प्रकारचे जे लोक सांगताय, तरुण सांगताय, अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल आणि काय झालं पाहिजे नेमकं या कोपरगावमध्ये?
हा, बऱ्याच दिवसापासून न्यूजमध्ये येत आहे की कोपरगावमध्ये दहशतीचं वातावरण आहे. बरेच अनेक असे अनलिगल उद्योग कोपरगावमध्ये चालू आहे आणि जे आजच्या तरुणांना काय होतंय की त्यांना पटकन पैसा पाहिजे, म्हणजे एखादी गोष्ट त्यांना इन्व्हेस्टमेंट करून थांबून विचार करून आणि त्याच्यावर अभ्यास करायला त्यांच्याकडे वेळ नाही. त्यांना पटकन आज हजार रुपये दोन हजार रुपये पाहिजे, तर हा पटकनचा पैसा हा पुरत नाही, हा कुठंतरी तो वाईट मार्गाला किंवा व्यसनाधीनकडे नेतो. आणि एखाद्या व्यक्तीला त्याच्या कामापेक्षा जर जास्त मोबदला मिळाला तर तो शंभर टक्के व्यसनाधीन होणार. एखाद्याचं स्किल तीनशे रुपये चारशे रुपये रोजाचं आहे, त्याला जर चुकीच्या पद्धतीने मिळवलेले दोन हजार रुपये जर त्याला मिळाले, त्याला समजणार नाही त्या पंधराशे रुपयाचं काय करायचं, मग तो व्यसनाधीनकडे जाणार, काही दुसऱ्या गोष्टी सेवन करणार, याच्याने तो कोणाशी तरी तुलना करणार, बरोबरी करणार आणि या दृष्टीने क्राईम वाढत जाणार.
काय झालं पाहिजे कोपरगावमध्ये तरुणांसाठी?
कोपरगावमध्ये तरुणांसाठी युवकांचा मेळावा झाला पाहिजे की कोपरगावमध्ये ज्या मोठमोठे ब्रँड आहेत, समजा मोठे कॉलेजेस आहे, हॉटेल आहे, मोठमोठे मॉल आहेत आणि कपड्याचे व्यापारी आहेत, त्यांना खूप कामगार आणि युवकांची गरज असते. कोणाला ड्रायव्हिंगसाठी, कोणाला सोशल मीडियासाठी, कोणाला एडिटिंगसाठी, कोणाला हेल्परसाठी. तर यांना चांगला व्यक्ती मिळत नाही आणि जे खरंच चांगले पोर आहेत त्यांना हे माहित नसतं की आपल्याला कुठं काम करायची संधी उपलब्ध आहे, आपण कोणत्या क्षेत्रात काम करू शकतो. जर हा मेळावा असा एखादा जर कोपरगावात झाला सगळ्यांच्या मदतीने, तर ज्याला काम पाहिजे त्याला चांगल्या ठिकाणी काम मिळेल आणि ज्याला एखादा चांगला व्यक्ती कामासाठी पाहिजे किंवा त्याच्या स्किलचा त्याला वापर करायचा असेल तर या मेळाव्याद्वारे प्रत्येकाचं मिलन होईल आणि युवकांनाही कुठेतरी मार्ग सापडेल. क्राईम म्हणा किंवा तुम्ही ज्या चुकीच्या घटना म्हणा किंवा व्यसनाधीनकडे पोरं कमीत कमी जातील आणि गुन्हेगारी क्षेत्र जर आपल्या गावात वाढत गेलं तर बाहेरगावच्या मुली सुद्धा कोपरगावात देणार नाही, मुलांना सुद्धा लग्नाला अडचणी येतील आणि कोपरगावात यायला लोक घाबरतील.
अ, सध्या माझं कॉलेज कंप्लीट झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे, पण तरी पण घरच्या काही परिस्थितींमुळे बाहेर नोकरीच्या संधी असूनही बाहेर जाता येत नाही. तर यासाठी कोपरगावात नोकरीच्या संधी उपलब्ध व्हावा यासाठी कोपरगावात कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे असं म्हणजे या या कारणाने बाकीच्या तरुणांनाही नोकरीच्या संधी उपलब्ध होतील. म्हणजे ज्यांना घरात घराला एकटं सोडून जाता येत नाही, की ते घरी एकुलतं एक असल्यामुळे त्यांना घरच्यांना सोडून जाता येत नाही, तर त्यांच्यासाठी कोपरगावात नोकरीच्या संधी उपलब्ध व्हावा यासाठी कोणीतरी काहीतरी केलं पाहिजे.
नोव्हेंबर दोन हजार तेवीसला आम्ही MY NEWSच्या माध्यमातून एक बातमी केली होती, कधी गोळीबार तर कधी चाकूचे वार, कोपरगावचा होतोय बिहार, या मथळ्याखाली ती बातमी केली. आणि सातत्याने आपण पाहतोय की अशा प्रकारच्या ज्या गुन्हेगारीच्या घटना आहे ते घडतच चाललेल्या आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये जर अशा घटना जर घडत असतील तर कोपरगावच्या बाजारपेठेवर याचा दुष्परिणाम होऊ शकतो अशी चिंता अनेकांनी व्यक्त केलेली आहे. कुठेतरी कोपरगाव शहरामध्ये अशा घटना का घडत आहे, तरुण वाईट मार्गाला का चाललेले आहे, याचं मूळ कारण जेव्हा आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला आणि MY NEWSच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो, ग्राउंडवरती जाऊन चर्चा केली तर अनेक छोटे मोठे व्यावसायिकांनी आम्ही चर्चा केल्यानंतर कॅमेऱ्यासमोर प्रतिक्रिया देण्यास त्यांनी स्पष्टपणे नकार दिलेला आहे. याच्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की किती मोठ्या प्रमाणात दहशतीचा वातावरण आहे. व्यापाऱ्यांनी असं म्हटलेलं आहे की कोपरगाव शहरामध्ये जी दहशत माजवणारे कृत्य घडत आहे त्यामुळे बाजारपेठेवर याचा दुष्परिणाम नक्की होऊ शकतो आणि परिणामी बाजारपेठ बाजारपेठ जी आहे तर उद्ध्वस्त होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे कुठेतरी अशा प्रकारच्या ज्या घटना आहे ते थांबल्या पाहिजे. पोलीस प्रशासनाने देखील आता या गुन्हेगारी कारवाया करणाऱ्या तरुणांवर कुठेतरी वचक त्यांचा निर्माण केला पाहिजे अशीच प्रतिक्रिया या ठिकाणी नागरिकांनी व्यक्त केलेली आहे आणि युवकांनी अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे की कोपरगाव शहरामध्ये तरुणांसाठी रोजगार मिळावे किंवा मार्गदर्शन शिबिरे जर झाली तर याचा देखील मोठा फायदा होऊ शकतो. जे अनेक तरुणांमध्ये स्किल आहे परंतु त्यांना त्यांच्या हिशोबाचं काम मिळत नाही. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून जर अशा प्रकारचे त्यांच्या हाताला काम मिळालं, त्यांचा योग्य मोबदला त्यांना जर मिळत असेल तर कुठेतरी जे गुन्हेगारीपासून तरुण जे आहे तर बाजूला होतील आणि त्यांच्या हाताला जर काम मिळत असेल तर परपंच जे आहे त्यांचा सांभाळतील. अशाच प्रकारच्या प्रतिक्रिया अनेक तरुणांनी व्यक्त केलेल्या आहे. तर महिला भगिनींनी अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे की ज्यावेळेस कोपरगाव शहरामध्ये अशा प्रकारचे गोळीबार किंवा हल्ले होत असतील त्यामुळे दहशतीचं वातावरण कोपरगावच्या बाजारपेठेत निर्माण होतं. परिणामी जे महिला व्यावसायिक आहे त्यांना सुद्धा बाहेर पडणं आगामी काळात कठीण होणार आहे किंवा जे बाजारपेठेमध्ये निघणाऱ्या ज्या महिला आहे, खरेदीसाठी निघणाऱ्या महिला आहे ते देखील घाबरतील बाहेर निघायला, अशा प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केलेल्या आहे. पुढील काळामध्ये दसरा आणि दिवाळीसारखे मोठे सण सुद्धा आहे आणि त्यामुळे बाजारपेठेला चालना मिळत असते, परंतु जर अशाच घटना जर सुरू राहिल्या तर बाजारपेठेवर देखील याचा परिणाम होऊन परिणामी बाजारपेठ जी आहे तर उद्ध्वस्त होईल याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी थांबण्यासाठी कोपरगावकरांनी एकत्र आलं पाहिजे आणि हे सर्व गोष्टी थांबण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तर काही संस्थांनी पुढाकार घेऊन युवकांसाठी मार्गदर्शन शिबिरे किंवा रोजगार मेळावे जर घेतले तर तरुणांच्या हाताला सुद्धा काम मिळेल आणि परिणामी गुन्हेगारी गुन्हेगारीच्या या मार्गाने जाणारा तरुण कुठेतरी त्यांच्या परपंचाला लागेल अशीच अपेक्षा जी आहे तर नागरिकांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये तरुणांसाठी मार्गदर्शन शिबिर किंवा रोजगार मेळाव्यासाठी कोणी प्रयत्न करणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.